घ्या, विटॅमिन B12साठी तुम्ही गाजर, बीट, डाळिंब उकडून खायची आहेत आठवड्यातले 3 ते 4 दिवस.
ओके.
काळे मनुके 11 रोज सकाळ संध्या खावा. आल्याचा तुकडा आणि मीठ दिवसभरात 3 ते 4 वेळा चावून खायचं आहे, म्हणजे भूक चांगली लागेल, अन्नपचन चांगलं होईल आणि चांगल्या अन्नपचनातनं रक्त निर्माण होतं.
ओके.
त्याचबरोबर कंपल्सरी व्यायाम आणि शवासन करणं.
हं.
एक लक्षात घ्या, शवासन करणं हे खूप गरजेचं आहे आणि भूक लागल्यानंतर जेवण करायचं आहे. बऱ्याच वेळा जो पांडू म्हणजे रक्ताल्पता, ज्यांचं HB कमी आहे त्यांच्यामध्ये भूकच नसते.
ओके. हं.
अरुची हे लक्षण असतं की मला काही खाण्याची रुची नाही.
करेक्ट. हां.
रुल्लास, अन्न समोर आले की मळमळत आहे, थोडं चाललं की दम लागायला लागतो, पिंढऱ्या दुखायला लागतात.
हां.
ही सगळी पांडूची लक्षणं आहेत. तिथे तुम्ही दाडिमादी घृत म्हणजे डाळिंबाचं तूप, डाळिंबापासून बनवलेलं तूप जर पोटातनं 2-2 चमचे घेतलंय तर अशा प्रकारची लक्षणं खूप लवकर कमी होतात.
हां.
त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये लोहकल्प वेगवेगळे आलेत, जसं लोहासव नावाचं एक औषध आलेलं आहे. रक्त वाढवणाऱ्यासाठी सुवर्णमाक्षिक, मंडूर भस्म ही काही औषधं आलेली आहेत, लोहभस्म आलेलं आहे. हे जर योग्य मात्रेत वैद्यकीय सल्ल्याने जर घेतलं तर नक्कीच तो फायदा होणार आहे आणि ती सगळी लक्षणं कमी होऊन जाणार आहेत.